नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा, आरोग्य विभागात या ठिकाणी नोकरीची संधी आहे. गट ड संवर्गातील नवीन जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली. 10वी पास पात्रता आहे. तर यामध्ये वयोमर्यादा काय आहे, अभ्यासक्रम काय आहे, नेमकी जाहिरात कुठची आहे, तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की ज्या काही नवीन जाहिराती आहेत त्या तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहावयास मिळत असतात. त्यासोबतच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामची लिंक आहे, त्यावरून तुम्ही टेलिग्रामला सुद्धा जॉईन होऊ शकता. म्हणजे ज्या PDFs आहेत किंवा अभ्यासासंबंधित साहित्य आहे आणि इतर छोट्या मोठ्या अपडेट्स आहेत त्या तुम्हाला टेलिग्रामवर प्राप्त होतील. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, जाहिरात जी आहे ती आहे ससून सर्वोपचार रुग्णालय पुणे, महाराष्ट्र शासन प्रशासकीय कार्यालय यांच्या अंतर्गत ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली. यामध्ये दिनांक 5/6/2025 तुम्ही पाहू शकता, पण फॉर्मची जी तारीख आहे आपली ती 15/8/2025 पासून ते 31/8/2025 पर्यंत, म्हणजे 31 ऑगस्ट पर्यंत तुम्ही अप्लाय करू शकता. 15 ऑगस्ट पासून याचे फॉर्म सुरू झाले. आता जागा किती आहेत ते आपण खाली पाहूया. यामध्ये जागा जर आपण पाहिलं तर गट ड श्रेणीतील जागा आहेत. एकूण जागा पाहूया, कारण की प्रत्येक जागा तुम्ही पाहू शकता. भांडार सेवक आहे, प्रयोगशाळा परिचर आहे, दवाखाना सेवक आहे, संदेशवाहक आहे. या संदर्भात जर पेमेंट पाहिलं तर S1 लेवलचं पेमेंट आहे, कारण की गट ड मधली पोस्ट आहे, तरी तुमचं बेसिक पे जे आहे ते 15,000 आहे आणि जास्तीत जास्त पेमेंट राहणार आहे 47,600. तर यामध्ये तुम्हाला अलाउन्सेस वगैरे लागू असतात, म्हणजे जे भत्ते आहे इतर ते सुद्धा लागू असतात. जागा बाजूच्या कॉर्नरमध्ये दिलेल्या आहेत. प्रथम तुम्ही पाहू शकता पोस्ट, त्यानंतर ससून सर्वोपचार रुग्णालय पुणे, नंतर पेमेंट आहे आणि सर्वात शेवटी आहे की एकूण जागा किती आहेत. तर खाली आपण पाहिले एकूण जागा तर त्या आहेत 354, म्हणजे 354 जागांसाठी ही ॲड आलेली आहे आणि तुम्ही 354 जागांपैकी फॉर्म जे आहे ते भरू शकता. यामध्ये जास्त जागा जर आपण पाहिल्या तर त्या चतुर्थ श्रेणी सेवक 36 जागा आहेत, आयासाठी 38 जागा आहेत आणि कक्षसेवक हे जे पद आहे यासाठी 168 जागा आहेत. आता नेमकं तुम्ही कोणत्या पदासाठी पात्र ठरतात ते आपल्याला समजणार आहे शैक्षणिक पात्रतेवरून. शैक्षणिक पात्रता देखील आपण पाहूया. इथे पहा, प्रस्तुत परीक्षेमधून भरावयाच्या गट ड म्हणजे वर्ग 4 संवर्गातील सर्व पदांचा सविस्तर तपशील खालील वेबसाईटवर त्यांनी दिलेला आहे. आता आपण पाहूया शैक्षणिक पात्रता. एक एक करून डॉक्युमेंट्स पाहूया, म्हणजे आपल्या लक्षात येऊन जाईल की काय काय आहे. शैक्षणिक पात्रता पाहूया, त्यानंतर फॉर्म पाहूया, फी किती आहे ते सुद्धा पाहूया. इथे जर आपण खाली स्क्रोल केलं तर आपल्याला डिटेलमध्ये ही जाहिरात त्यांच्याकडून आलेली आहे. पहिलं पद आहे, नंतर हे जे पद आहे ते आहे गॅस प्लांट ऑपरेटर. यामध्ये 10वी पास ही पात्रता आहे, मात्र विज्ञान विषय त्यामध्ये तुमचा असावा. विज्ञान विषयासह 10वी पास तुम्ही असले तरी चालणार आहे. माध्यमिक शालांत परीक्षा प्रमाणपत्र या ठिकाणी त्यांनी मागितलेलं आहे. तर पहिलं पद झालं. खालील तुम्ही पदं पाहू शकता, सिक्वेन्स वाईज पद आहेत. त्यानंतर शैक्षणिक पात्रता आहे. ज्या मोस्ट ऑफ the जागा आहेत म्हणजे जास्तीत जास्त जागा आहेत त्यासाठी जर आपण पाहिलं काही जे पद आहेत त्यामध्ये त्यांनी मागितलेलं आहे की विद्यापीठ विद्यालयाची माळी किंवा फलोत्पादन प्रमाणपत्र अभ्यासक्रम पूर्ण केलेले असणे आवश्यक आहे. म्हणजे गट ड मधलेच पद आहेत, 10वीच पात्रता आहे. पण काही ज्या पोस्ट आहेत, जसं आता मालीची पोस्ट झाली तर त्यासाठी त्यांनी सांगितलेलं आहे की फलोत्पादनमधलं प्रमाणपत्र तुमच्याकडे असावं. म्हणजे ज्या टेक्निकल पोस्ट आहेत तिथे तुम्हाला त्याच्याशी संबंधित प्रमाणपत्र देखील मागितलेलं आहे. पण काही अशी पदं आहेत की जिथे फक्त 10वी पात्रता पाहिजे, काही पदांना एका वर्षाचा अनुभव सुद्धा सांगितलेला आहे, तर ते तुम्ही एकदा पाहून घेऊ शकता. इथे जर आपण खाली पाहिलं तर हमाल जे काही पद आहे 13 जागेचं, यासाठी फक्त 10वी पाहिजे. नंतर रुग्णपट वाहक जे आहे त्यासाठी सुद्धा फक्त 10वी पाहिजे. नंतर विज्ञान विषयासह 10वी पाहिजे. क्ष किरण सेवक या ठिकाणी सेवक आहे, एक्सरे सर्वंट आहे, एक्सरे टेक्निशियन नाही, एक्सरे सर्वंट गट ड मधली पद आहे आणि त्यासाठी सुद्धा तुम्ही 10वी पास असावं आणि विज्ञान विषयासह तुम्ही ती 10वी केलेली असावी. पिऊन जे हे जे पद आहे शिपाईचं त्यासाठी सुद्धा 10वी आहे. त्यानंतर पहारेकरी जे आहे म्हणजे वॉचमन त्यासाठी सुद्धा 10वी आहे. नंतर चतुर्थ श्रेणी सेवक जे आहे त्यासाठी सुद्धा 10वी आहे, इथेही 36 जागा आहेत. कक्षसेवक हे जे पद आहे यासाठी सुद्धा 10वी पात्रता आहे. आणि आया जी आहे महिलांसाठी पद यामध्ये सुद्धा 10वी पात्रता आहे. जे 10वी पासवर तुम्ही फॉर्म भरू शकता. जर तुमची 10वी झालेली असेल तर तुम्ही या पदांसाठी पात्र आहात. एकूण जागा आहे 354. खाली जर तुम्ही पाहिलं तर खाली डिटेल दिलेले आहेत की आरक्षण काय. आता आपण जाऊया मुख्य मुद्द्यांवर की वय किती. तर कमीत कमी तुमचं वय 18 असावं, म्हणजे जे उमेदवार 18 वर्षापेक्षा जास्त असतील ते या ठिकाणी फॉर्म भरू शकतात. पण जर तुम्ही ओपनमधून येत असाल तर 38 वर्षापर्यंत तुम्ही अप्लाय करू शकता. ओपनमधून जर असाल तर जास्तीत जास्त 38, कमीत कमी 18. आणि मागासवर्गीय जर असाल तर तुम्ही 43 वर्षापर्यंत देखील अप्लाय करू शकता. मागासवर्गीयमधून जर तुम्ही फॉर्म भरला तर 43 वर्षापर्यंत फॉर्म भरू शकता. ओपनमधून जर भरला तर 38 वर्षापर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. ही झाली वयोमर्यादा. पेपर पॅटर्न, कारण की जर तुम्हाला यामध्ये सिलेक्ट व्हायचं असेल तर परीक्षा पास व्हावी लागेल. आणि पेपरचा पॅटर्न जर आपण पाहिला तर तो जो कॉमन पॅटर्न आहे आपला तोच आहे. परीक्षेचं स्वरूप राहणार आहे तुमचं 100 प्रश्न, 200 गुण, प्रत्येक विषयाचे 25 प्रश्न आहेत. मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी किंवा अंकगणित असे आपले एकूण 4 विषय आहेत. प्रत्येक विषयावर 25 प्रश्न आहे, प्रत्येक प्रश्नाला 2 गुण आहेत. याप्रमाणे 50 मार्कचा एक विषय तुम्हाला आहे आणि असे 4 विषय मिळून 200 मार्कांचा तुमचा पेपर होणार आहे. कालावधी जर आपण यासाठी पाहिला परीक्षेसाठी तर 2 तासाचा कालावधी आहे, म्हणजे टोटल 120 मिनिटं आपल्याकडे राहतील. कॉम्प्युटर बेस तुमची एक्झाम होणार आहे. गट ड 4 तुम्ही खाली डिटेल पाहू शकता की यासाठी मौखिक परीक्षा वगैरे आपली नाही. जो पेपर राहील तुमचा तो 10वी दर्जाचा राहणार आहे, कारण की पात्रता सुद्धा आपली 10वीच आहे. नंतर खाली जर आपण आलो तर इथे आपल्याला दिसेल की फी किती भरावी लागणार आहे. तर तुम्ही जर ओपनमधून फॉर्म भरत असाल तर 1000 रुपये फी या ठिकाणी परीक्षा शुल्क भरावं लागणार आहे. आणि जर मागासवर्गीयमधून भरत असाल, मागासवर्गीय म्हणजे काय, कोणत्याही कॅटेगरीमधून, मग OBC असो, SC असो, ST असो, SEBC असो, EWS असो, कोणत्याही कॅटेगरीमधून जर तुम्ही फॉर्म भरत असाल तर 900 रुपये फी तुम्हाला भरावी लागणार. माजी सैनिकांना मात्र परीक्षा शुल्क आकारले जाणार नाही. जे जे एक्स सर्व्हिसमॅन आहेत त्यांना परीक्षा शुल्क नाही, पण जे इतर कॅन्डिडेट आहेत त्यांना मात्र भरावे लागेल. ओपनमधून जर भरत असाल तर 1000 रुपये फी आहे आणि जर तुम्ही कॅटेगरीमधून भरत असाल तर 900 रुपये फी आहे. महत्त्वाच्या तारखा, आता ज्या ज्या विद्यार्थ्यांना फॉर्म भरायचा आहे त्यांनी तारखेवर महत्त्वाचं लक्ष द्या. अर्ज सादर करण्याची तारीख आहे 15/8/2025, म्हणजे फॉर्म सुरू झालेले आहेत.
दुसरं, शेवटची तारीख आहे 31/8/2025, 31 ऑगस्टपर्यंत तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. ऑनलाईन पद्धतीने विहित परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक राहणार आहे 31/8, म्हणजे 31 तारखेपर्यंतच फॉर्मसुद्धा भरायचा आहे आणि 31 तारखेपर्यंत पेमेंटसुद्धा करायचं आहे. 31 तारखेची वाट न पाहता लवकरात लवकर तुम्ही फॉर्म भरून द्या. जे सेंटर तुम्हाला हवे ते सेंटर तुम्ही निवडा, कारण की जर उशिरा फॉर्म भरला तर यामध्ये अडचण जाऊ शकते. शक्यतोवर वेबसाईटमध्ये अडचण जात नाही. TCS, IBPS ज्या काही कंपन्या आहेत तिथे आपण शेवटच्या तारखेला सुद्धा फॉर्म भरू शकतो, पण जेवढ्या लवकर तुम्ही भराल तेवढं तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतं. अशा पद्धतीची ही जाहिरात आलेली आहे. टोटल जागा आपण पाहिल्या. परीक्षा इथे होणार आहे. गट ड मधील जागा आहे, आरोग्य विभागाशी संबंधित आहे. ससून जे रुग्णालय आहे त्या अंतर्गत ही भरती काढण्यात आली. इथे जर आपण आणखी डिटेलमध्ये जर तुम्हाला पाहायचं असेल तर ही संपूर्ण PDF टेलिग्रामला टाकलेली आहे, त्यामध्ये तुम्ही पाहू शकता की त्या संदर्भात आणखी त्यांनी माहिती सांगितली. आपल्या कामाची माहिती काय, आपण पात्रतेत बसतो का, तर हो, 10वी तुमची झालेली असेल तर तुम्ही फॉर्म भरू शकता. आणखी जर एखादं प्रमाणपत्र तुमच्याकडे असेल, अनुभव असेल तर तुम्ही आणखी एक पदासाठी फॉर्म भरू शकता. दुसरं, पात्रता आहे फक्त 10वी पास. पेपर होणार आहे, पेपर आपला कॉमन पॅटर्नवर होणार आहे, त्यासाठी 120 मिनिटांचा आपल्याकडे वेळ आहे. 4 जे कॉमन सब्जेक्ट असतात, मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, गणित आणि बुद्धिमत्ता, तर ह्या या विषयावर आधारित तुमची परीक्षा होईल. आणखी महत्त्वाचं म्हणजे काय, तर फॉर्म सुरू झालेले आहेत आणि शेवटची तारीख आहे 31 ऑगस्ट. जर तुम्ही इच्छुक असाल तर तुम्ही फॉर्म भरू शकता. डिटेलमध्ये तुम्हाला माहिती या जाहिरातीमध्ये दिलेलीच आहे. त्यांनी जाहिरात तुम्ही त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन सुद्धा डाउनलोड करू शकता किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी टेलिग्रामची ग्रुप आहे त्यावर सुद्धा ही PDF तुम्हाला मिळून जाईल. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. या संदर्भात जर काही प्रश्न असतील किंवा समस्या असतील तरी देखील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता आणि आणखी काही तुमचे सजेशन असतील तेही तुम्ही सुचवू शकता. तर जाहिरात आलेली आहे, लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या. फॉर्म भरणे सुरू झाले. गट ड संवर्गातील ही जाहिरात आहे. ज्यांची ज्यांची 10वी झालेली असेल आणि ज्यांची भरण्याची इच्छा असेल ते या ठिकाणी फॉर्म भरू शकता. मात्र फी जी आहे ती 900 रुपये कॅटेगरीसाठी आणि 1000 रुपये ओपनसाठी भरावी लागणार आहे. सविस्तर जर आपण जागा पाहायच्या झाल्या म्हणजेच कॅटेगरी वाईज, तर कॅटेगरी वाईज सुद्धा जागा त्यांनी खाली दिलेल्या आहेत, म्हणजे त्याच PDF मध्ये आहेत. खाली प्रत्येक कॅटेगरीनुसार जागा आहेत की नाही ते तुम्ही कन्फर्म करून घ्या आणि जिथे जागा असेल तिथेच तुम्ही फॉर्म हा भरू शकता. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी जाहिरात आलेली आहे. जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर नक्की फॉर्म भरा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.